इयत्ता चौथी, स्वाध्याय, प्रकरण 14वे, गड आला पण सिंह गेला. स्वाध्याय. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द पर्यायातून निवडून विधाने पूर्ण करा. कोंढाणा सर करण्याची कामगिरी देताना शिवरायांच्या डोळ्यासमोर तानाजी याचेच नाव आले. उदयभानने गडाच्या पश्चिम दिशेला पहारा बसवला नव्हता. तानाजीच्या पराक्रमामुळे कोंढाण्याचे सिंहगड नाव सार्थ झाले. कोंढाणा सर करण्याची घटना 1670 साली घडली. सूर्याजी आणि त्याचे साथीदार यांनी कल्याण दरवाजातून कोंढाणा किल्ल्यात प्रवेश केला. तानाजी अचूक पर्यायाची वर्तुळे गोल करा. तानाजी हा कोकणातील या गावचा होता. उमरठे. जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. कोंढाणा. तानाजीच्या भावाचे नाव होते सूर्याजी. शिवरायांच्या मुलाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी तानाजी कोणाला बरोबर घेऊन गेले? शेलारमामा. कोंढाणा किल्ल्याला दोन दरवाजे होते. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? उत्तर, कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. दुसरा, कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? उत्तर, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. तो परत घे, असे कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या. तानाजी कोणत्या कामासाठी शिवरायाकडे आला होता? उत्तर, शिवराय आणि जिजामाता यांना आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी तानाजी शिवरायांकडे आला होता. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? उत्तर, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी शिवरायांना म्हणाला. मावळ्यांचा धीर का खचला? तानाजी धारातीर्थी पडल्याने मावळ्यांचा धीर खचला. सहा, तानाजीची ढाल तुटल्यावर त्याने काय केले? उत्तर, तानाजीची ढाल तुटल्यावर त्याने हाताला शेला गुंडाळून त्यावर वाल झेलत लढू लागला. सातवा, तानाजीसारखा शूर मोहरा धारातीर्थी पडल्यावर शिवरायांनी कोणते उद्गार काढले? तानाजीसारखा शूर मोहरा धारातीर्थी पडल्यावर गड आला पण सिंह गेला असे उद्गार काढले. पुढील प्रश्नांची प्रत्येकी 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. शेलारमामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय काय म्हणाले? उत्तर, शेलारमामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी त्यांना शिवराय म्हणाले, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत.
तानाजी व उदयभान यांच्यातील लढाईचे वर्णन करा. उत्तर, उदयभानचे सैन्य आणि मावळे यांच्यात लढाई सुरू झाली. तानाजी सिंहासारखा लढत असताना उदयभानने त्याच्यावर झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूर वीर, कोणीही मागे हटेना. इतक्यात तानाजीची ढाल तुटली. त्याने हाताला शेला गुंडाळला. शेल्यावर वार झेलत तो लढू लागला. शेवटी एकमेकांच्या वाराने जबर जखमी होऊन दोघेही धारातीर्थी कोसळले. सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? उत्तर, तानाजी पडल्यावर धीर खचलेल्या आणि पळणाऱ्या मावळ्यांना आडवा जाऊन सूर्याजी म्हणाला, अरे, तुमचा बाप इथे मरून पडला आहे. तुम्ही असे भागूबाईसारखे काय पळता? मागे फिरा. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा.